नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा माझ्या ताई दादांनो, दहा जु दहा जुलै वार गुरुवार आणि या दिवशी आलेले आहे गुरुपौर्णिमा, व्यास पौर्णिमा. गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा जी आहे तर ती शिष्यांबद्दल आदर व्यक्त करण्यासाठी गुरुपौर्णिमा हा सण जो आहे तर तो साजरा केला जातो. सनातन धर्मात गुरूंना देवांचा दर्जा देण्यात आलेला आहे आणि गुरूंना समर्पित एक प्रसिद्ध सण म्हणजे गुरुपौर्णिमा. हिंदू धर्माबरोबरच बौद्ध आणि जैन धर्माचे लोकही गुरुपौर्णिमा हा सण मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा करत असतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिष्य आपल्या गुरूंवरील श्रद्धा व्यक्त करतात आणि हिंदू पंचांगणानुसार गुरुपौर्णिमा हा सण दरवर्षी आषाढ महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी गुरुपूजा विधिवत केली जाते. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. सोप्या शब्दात सांगायचं तर गुरु ही अशी व्यक्ती आहे जी ज्ञानाची गंगा वाहते आणि आपलं जीवन अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाते. संपूर्ण भारतात हा सण मोठ्या भक्तिभावाने, आनंदाने, उत्साहाने साजरा केला जातो. दरवर्षी आपण गुरुपौर्णिमा हा सण साजरा करत असतो आणि आपल्या सर्वांचे जे या ब्रह्मांडाचे गुरु आहेत ते म्हणजे परमपूज्य श्री स्वामी समर्थ महाराज, त्यांचीही आपण या दिवशी सेवा करत असतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, परंतु आपल्याला घरामध्ये एक वस्तू जी आहे तर ती घेऊन यायची आहे, जेणेकरून आपल्या नशिबात नाही ते सुद्धा आपल्याला मिळेल आणि एक रात्रीच आपल्या आयुष्याचं सोनं होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला घरामध्ये घेऊन यायची आहे आणि यापासून कोणता आपण उपाय आपल्याला करायचा आहे, घरामध्ये कोणकोणत्या सेवा करायच्या आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकाही व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. तर बघा मी माझ्या ताई दादांनो, आषाढ महिने महिन्यातील पौर्णिमा तिथी ही नऊ जुलै रोजी बुधवारी रात्री ए रात्री एक वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होईल आणि जी दहा जुलै रोजी गुरुवारी रात्री दोन वाजून सहा मिनिटांपर्यंत राहील. पौर्णिमा तिथीचा सूर्योदय हा दहा जुलै रोजी होईल, त्यामुळे या दिवशी गुरुपौर्णिमा सण साजरा केला जाणार आहे. या दिवशी इंद्र आणि प्रजापती नावाचे दोन शुभ योग देखील दिवसभर असणार आहे. या गुरुपौर्णिमेला पूजेसाठी दिवसभरात चार शुभ मुहूर्त असणार आहेत. सकाळी सकाळी हा मुहूर्त जो आहे तर तो दहा वाजून एकावन्न मिनिटांपासून ते बारा वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत. त्यानंतर दुपारचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो बारा वाजून पाच मिनिटांपासून ते बारा वाजून पंचावन्न मिनिटा मिनिटांपर्यंत. त्यानंतर जो पूजेचा शुभ मुहूर्त असणार आहे तो दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपासून ते तीन वाजून बावन्न मिनिटांपर्यंत हा पूजेचा शुभ मुहूर्त असणार आहे. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी स्नान आणि इतर कामं केल्यानंतर स्वच्छ कपडे घालावेत. गंगाजल शिंपडून पूजास्थळ शुद्ध केल्यानंतर आपल्याकडे असणाऱ्या आपल्या गुरूंच्या आणि पूजे पूजेच्या मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्यांचा आपल्याला विधिवत पूजन करून घ्यायचं आहे. मूर्ती असेल तर अभिषेक करायचा आहे, फोटो असेल तर तो थोडासा पाण्याचा शिलकावा देऊन स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर गंध, फूल, अक्षदा अर्पण करायचा आहे. तुमच्या गुरुला उच्च सजवलेल्या आसनावरती बसवायचा आहे. फूल फुलांचा हार अर्पण करायचा आहे. वस्त्र अर्पण करायचे आहे, फळे फुले अर्पण करायचे आहे, दक्षिणा अर्पण करायची आहे. आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी केवळ गुरुच नव्हे तर कुटुंबातील ज्येष्ठ सदस्य जसे की आपले आई वडील, भावंडे, इतर इत्यादींनाही गुरूंच्या बरोबरीचे मानले पाहिजे. गुरूंच्या ज्ञानानेच विद्यार्थ्याला शिक्षण मिळते आणि त्याच्या ज्ञानानेच व्यक्तीच्या जीवनातील अज्ञान आणि अंधकार हा दूर होत असतो. गुरूंची कृपा शिष्यांसाठी ज्ञानवर्धक आणि फायदेशीर ठरते. जगातील सर्व ज्ञान गुरूंच्या आशीर्वादानेच प्राप्त होते. गुरूंकडून मंत्र प्राप्त करण्यासाठी हा दिवस सर्वोत्तम मानला जातो. या दिवशी गुरूंची सेवा करणे खूप शुभ मानले जाते. तर या सर्व गोष्टी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायच्या आहेत आणि त्याचबरोबर हा जो एक उपाय आहे तर तो देखील करायचा आहे. बघा, ज्या वेळेस पृथ्वी तलावरती या ज्या काही पवित्र तिथी असतात या पवित्र तिथींवरती तुम्ही जी काही खरेदी करता, सेवा करता, उपाय करता करता तर त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत असते. आता आपल्याला घरामध्ये काहीच खरेदी करणं शक्य नसेल तर मग आपल्याला फक्त ही एक वस्तू घेऊन यायची आहे आणि यामुळे काय होणार आहे तर तुमच्या नशिबाचे दरवाजे देखील उघडणार आहे. आयुष्यामध्ये जे आपल्याला मिळत नाही तर ते सर्व आपल्याला मिळणार आहे आणि कठीणातील कठीण आपल्या इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या देखील नक्कीच पूर्ण होणार आहे. आता यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर सकाळी हा उपाय तुम्हाला बारा वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. बारा वाजायच्या अगोदर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला ते कुठे पूजेचं साहित्य असतं तर तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला एक नारळ जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला घरात घेऊन यायचं आहे. विकत एक नारळ आणायचा आहे. आता ऑलरेडी तुमच्या घरात असेल तर ते तुम्हाला वापरता येणार नाही. या दिवशी तुम्हाला विकतच नारळाची खरेदी करायची आहे. नारळामध्ये साक्षात देवी माता लक्ष्मी निवास करत असते.
त्याचप्रमाणे भगवान विष्णुदेव निवास करत असतात. नारळ जे आहे तर ते त्रिमूर्तींचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे आपल्या घरावरती आशीर्वाद राहावा त्रिमूर्तींचा, त्याचबरोबर माता लक्ष्मी नेहमी आपल्यावरती प्रसन्न राहावी यासाठी हा नारळाचा उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. आता हे नारळ तुम्ही घरात आणलं की आपली रोजची जी देवपूजा झालेली असेल त्या देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. त्यानंतर तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती घ्यायची आहे. पिवळी मोहरी जर तुमच्याकडे नसेल, ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य असतं त्या ठिकाणी तुम्हाला सहज पिवळी मोहरी जी आहे तर ती मिळून जाईल. नंतर आपल्याला ही पिवळी मोहरी आणि हे जे नारळ आहे तर ते आपल्या हातात धरायचं आहे. धूप दीप अगरबत्ती देवघरासमोर आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचे आहे. त्यानंतर त्या नारळावरती सर्वात प्रथम हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. आणि जर सपोज तुम्हाला असं वाटत असेल की हातामध्ये नारळ धरता येत नाही तर तुम्ही त्या तुम्ही एखाद्या ताटमध्ये, प्लेटमध्ये, तामणमध्ये ठेवलं तरीही चालेल. नारळाच्या शेंडीकडचा भाग हा देवाकडे करायचा आहे आणि नारळाचा गोल भाग जो आहे भाग असतो तर तो आपल्याकडे करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर या नारळावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण झाल्यानंतर प्लेट जी आहे तर ती आपल्या हातात घ्यायची आणि तुमची जी काय इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. मग घरासंबंधीची घरामध्ये सुख शांती समृद्धी सम संबंधीची असेल, घरामध्ये पैसा पैसा येत नाहीये किंवा घराची तुमची प्रगती थांबलेली असेल, घरामध्ये माता लक्ष्मी प्रसन्न नसेल, अशी तुमची जी काय इच्छा असेल नोकरी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, कर्जमुक्तीसाठी, ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर ही प्लेट जी आहे तर ती तुम्हाला संपूर्ण तुमच्या घरातून घरामध्ये फिरवायची आहे. जसं की तुमचा हॉल असेल, किचन असेल, बेडरूम असेल, सगळीकडे फिरून घ्यायची आणि नंतर देवघरासमोर येऊन बसायचं आहे. आणि ही प्लेट हातामध्ये धरून एक वेळेस तुम्हाला कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणजे म्हणायचं आहे एकशे आठ वेळा लक्ष्मी गायत्री मंत्राची सेवा तुम्हाला करायची आहे. त्यानंतर एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये हे नारळ आणि संपूर्ण त्यावरचं जे काही साहित्य आहे तर ते त्यामध्ये तुम्हाला बांधायचं आहे. अर्थातच ही पोटली घेऊन तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल त्या झाडाजवळ जायचं आहे. एक तांब्याभर पाणी पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे आणि ही जी पोटली आहे तर ती तिथेच तुम्हाला अर्पण करून यायचं आहे. अर्पण करत असताना परत तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्हाला तिथे सांगायची आहे. तर असा हा अतिशय अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला या गुरुपौर्णिमेला करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. उपाय जर तुम्ही हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या नशिबात नाही त्या सुद्धा गोष्टी तुम्हाला नक्कीच मिळतील. सर्व रखडलेली कामं जी आहेत तर ती मार्गी लागतील आणि घरामध्ये पैसा जो आहे तर तो यायला हळूहळू सुरुवात होईल. म्हणजेच काय, जे काही तुमचे पैसा येण्याचे मार्ग आहेत, जे काही मार्ग तुमचे बंद झालेले आहेत तर ते नक्कीच मोकळे होतील आणि माता लक्ष्मीची भरभरून अशी तुमच्यावरती कृपा होईल आणि पैसा यायला सुरुवात होईल. उपाय करत असताना फक्त पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करा. कोणतीही सेवा आपण ज्यावेळी करतो तर ती सकारात्मकतेने करावी आणि पूर्ण विश्वासाने करावी, तरच आपल्याला त्या सेवेचं फळ जे आहे तर ते नक्कीच मिळत असतं. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जी वस्तू आहे ती खरेदी करायची आहे आणि त्यावरती तुम्हाला सेवा करून हा जो छोटासा उपाय आहे तो करायचा आहे. उपाय छोटा आहे परंतु परिणाम त्याचे छान आहेत. करून बघा विश्वासाने, नक्कीच तुम्हाला त्या केलेल्या सेवेचं उपायाचं फळ जे आहे तर ते नक्कीच मिळेल. तर चला सांगितल्याप्रमाणे उपाय करून बघा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत, छानशा माहितीसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साईराम.